माननीय आमदार संजयजी कुटे, माजी कॅबिनेट मंत्री, महाराष्ट्र राज्य, वाढदिवस अभिष्ट चिंतन. जळगाव जामोद मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार, जलयोद्धा, कर्मयोद्धा तसेच विकासाचे महामेरू माननीय आमदार संजयजी कुटे, माजी कॅबिनेट मंत्री, महाराष्ट्र राज्य यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक राजू सुपडा सवळे, उपाध्यक्ष, भाजपा मुक्ताईनगर तालुका तथा माजी पंचायत समिती सदस्य, कुर्हागण.